श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक 10 सप्टेंबर. श्रीराम जय राम जय जय राम. रामापायी ठेवा मन, नाम घ्यावे रात्रंदिन. श्रीराम जय राम जय जय राम. रामापायी ठेवा मन, नाम घ्यावे रात्रंदिन. राम हा तारक मंत्र निराकार, जपा वारंवार हेवी एक. हेची एक करा राम दृढ धरा, पुनरपी संसारा येणे नाही, येणे नाही पुन्हा सांगितली मात. जानकीचा कांत आळवावा, पार्वती रमण जपे राम नाम. विषाचे दहन तेणे झाले, दीनदास म्हणजे वाल्मिक तरला. पापी उद्धरिला अजामेळ, जयासी लागला राम नाम चाळा. आठवी गोपाळा सर्व काळ. सर्व काळ मती संतांचे संगती, जोडीला श्रीपती येणे पंथे. तिन्ही लोकी श्रेष्ठ रामनाम एक, धरुनी विवेक जपे सदा. हनुमंते केले लंकेसी उड्डाण, राम नाम ठाण हृदया माझी. दीनदास म्हणे वानर तरले, नामी कोटी कुळे उद्धरती. राम नामाविणे साधन हे जनी, बरळती प्राणी स्वप्ना माझी. स्वप्नींचा विचार तैसा हा संसार, सोडूनी असार राम ध्यावा. राम नामध्वनी उच्चारिता वाणी, पापाची ते धुनी होय तेणे. सिंधूचे मंथन रत्नांची ही खाण, तैसे हे साधन राम नाम. वेदांचेही खंड योगाचे ते बंड, त्याचे काळे तोंड दास म्हणे. मन हेची राम देही आत्मा राम, जनी मेघश्याम पाहे डोळा. पाहुनिया डोळा स्वरूपी मुरावे, वाचेशी असावे रामनाम. नारायण नामे प्रल्हाद तरला, अजामिळ झाला एकरूप. एकरूप झाले वसिष्ठ महामुनी, तया चापपाणी वश झाला. दीनदास म्हणे स्मरे रघुनाथा, संसाराची चिंता त्यासी नसे. जनी जनार्दन रामाचे चिंतन, सत्याची ही खाण रामनाम.
गायीचे रक्षण भूतदया जाण, अतिथीसी अन्न घाला तुम्ही. संतांचा संग विषयाचा त्याग, रामनामी दंग होऊन या राहे. राम नाम हरी एकची स्वरूप, अवताराची लीला वेगळाली. दीनदास सांगे लावून या ध्यान, तुम्ही आत्मज्ञान जतन करा. यत्न परोपरी साधनाचे भरी, आवळे घेता करी तैसे होय. तैसे होय म्हणून करा त्याग, साधावा तो योग रामनामे. रामनामी आस ठेवून या खास, वृथा न जाय श्वास ऐसे करा. ऐसे करा तुम्ही संसारी असता, वाया आणिक पंथा जाऊ नका. दीनदासाचे बोल मानू नका फोल, भक्तवत्सल राम हृदय धरा. मनाची या मागे जाऊ नका तुम्ही, येतो आता आम्ही कृपा करा. शेवटची विनवणी ऐका तुम्ही कानी, संसार जाचणी पडू नका. रामपाठ तुम्हा सांगितला आज, आणिकांचे काज नाही आता. नित्यपाठ करी माण गंगातिरी, होसी अधिकारी मोक्षाचा तू. ब्रह्मचैतन्य नाम सद्गुरूचे कृपे, दीनदास जपे राम सदा. मनी धरा राम हाती धरा काम, वाऊगाची श्रम करू नका. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज इथे पुन्हा पुन्हा आपल्याला नामस्मरणाचं महत्त्व पटवून सांगतायत. खरं तर रामनाम हा तारक मंत्रासारखा आहे, तो तुम्ही वारंवार जपा, कारण याचमुळे तुमच्या आयुष्याचा उद्धार होऊ शकेल. आपल्या आयुष्यातला एक क्षणही आपण वाया घालवू नये. आपल्या भगवंताशी आपलं अनुसंधान या नामाद्वारे आपण कायम साधून असावं आणि त्याद्वारेच आपल्या आयुष्यात आपल्याला मोक्षाची प्राप्ती होऊ शकेल. हा मनुष्य जन्म आपल्याला महत्भाग्याने लाभलाय, तो पुन्हा कधी केव्हा लाभेल की नाही लाभेल हे काही आपल्या हाती नाही. पण म्हणूनच हा जो मनुष्य देह, मनुष्य जन्म आपल्याला प्राप्त झालाय त्याचा आपण अशा पद्धतीने सदुपयोग करावा आणि हे नामरूपी साधन जे आपल्या संतांनी, आपल्या गुरूंनी आपल्याला दिलेलं आहे ते निष्ठेने आणि तळमळीने आपण घ्यावं आणि याद्वारे आपल्या आयुष्यातलं समाधान आपण प्राप्त करावं. मोठमोठे संत प्रल्हादाने नारायण नामस्मरणाने आपलं आयुष्य तारलं, तसंच इतरही जे मोठमोठे संत होऊन गेले त्यांनीसुद्धा नामरूपाने आपल्या आयुष्यात श्रेष्ठत्व पद प्राप्त केलं आणि त्यांना आलेल्या अनुभवानेच त्यांनी आपल्याला हे नाम आपल्या आयुष्यात आपला मोक्ष प्राप्त करण्यासाठी आपल्याला देऊ केलं. आपला प्रपंच आपण नीटनेटकेपणाने करावा, कर्तव्य दक्ष असावं, पण त्यातल्या विषयात मात्र अडकून गुंतून राहू नये. अतिथीचा सत्कार करावा, आपलं प्रत्येक कर्तव्य आपण अगदी छानपणे निभवावं, पण नामस्मरण मात्र कधीही सोडू नये. नामस्मरणच केवळ आपला नाही तर आपल्या कुळाचा उद्धार करू शकेल. ही अशी धुनी आहे ज्यात आपली सर्व पापे जळून खाक होतील, नष्ट होतील आणि आपला उद्धारच करतील.
रत्नांची
खाण आहे हे नामस्मरण. आणि म्हणूनच आपले गुरु, आपले महाराज आपल्याला इथे अत्यंत तळमळीने नाम घेण्याविषयी सांगतायत. आणि हे नाम सातत्याने, निष्ठेने आणि चिकाटीने घेऊनच आपण आपल्या भगवंताची प्राप्ती करू शकतो, आपल्या आयुष्याचा उद्धार होऊ शकतो, मोक्षप्राप्ती आपण प्राप्त करू शकतो आणि समाधान प्राप्त करू शकतो. असं हे शाश्वत समाधान आणि भगवंताची प्राप्ती तुम्हा आम्हा साऱ्यांनाच आपल्या गुरुने दिलेल्या नामाद्वारे हो, हीच त्या गुरुचरणी आणि भगवतचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.